राम राम मंडळी, जय खानदेश. तुम्ही तुम्हाला सगळ्याजण ओळखतसच, मी तुमचा मित्र ध्येयवादी मानव भारत भाऊ देवरे. भाऊसन व्हिडिओ बनवणा मुद्दा असा शे की समाजमा प्रत्येक ठिकाणी देखायला भेटी राहणं की आपला मधला एखादी व्यक्ती कुठेतरी मोठा होण्याचा जो प्रयत्न करस आणि तो मोठा व्हायला पाहिजे अशी सर्व समाज मिळीसन जर अपेक्षा असेल तर ती मी मान्य करस. पण विषय आणि मुद्दा जरासा वेगळा होईजास, कारण या समाजमा बटा नाही पण काहीतरी बोटेसवर मोजासारखा ज्या लोकेश येतस त्या एखादी व्यक्ती जर मोठा वस होईन, तो पुढे जास होईन किंवा तो नवीन काहीतरी तयार करस होईन तर त्याने त्या गोष्टी देखीसन त्या नाराज होतस, मनमा दुखावतस आणि आपली भाषा म्हणायला गेलं तर खुडसायलपणा जो आहे तो जास्त करतस. तर या असा लोकेशले मला एकच सांगणं शे की भाऊसोन, दादा सोन, बहिणी सोन, अक्का सोनी आयुष्यामा सोबत आपण काहीच नाही जावं नाही येत, काहीच नाही बट आटे राहावं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एखादी जरा आनंदामा जर आपण जाऊ नाही शकलो किंवा एखादीना आनंदामा आपण सहभाग जर नोंदा नाही तर त्याने बी काही दुःख नाही आहे. पण त्यानाबद्दल कधीच दुसऱ्याकडे वाईट बोलू नका, वाईट चावू नका. कारण आज ना उद्या तुम्ही जे बोलेल राहतस तेच बोलेल तुमना मधलाच एखादी व्यक्ती इसन त्या व्यक्तीपा सांगस की अरे बाप हा भाऊ आहे ना, आई आहे ना, तुनाबद्दल अशी अशी बोलाय ती. तर मला एक हात जोडून विनंती आहे, तुम्ही जसं बाई बसशात उठशात पण एक गोष्ट ध्यानमा ठेवा, तुमनं पर्सनल काही बोला काही चावया पण समोरला ना प्रगतीबद्दल समोरलाबद्दल एकही शब्द तुम्ही वाईट बरा त्या तुम्हाला नजीक बसेल लोकेशपा सांगू नका, कारण त्याच सांगिसन येतस म्हणीसन. आणि जर एखादी व्यक्तीना चांगला काम तुमले शामिल नाही होता उन, त्यांना आनंदामा जाता नाही उन, तर काही जाऊ नका, काही दुःख नाही कोणलेस, पण त्यांना वाईट व्हायला पाहिजे असा तरी विचार नका करा. कारण अहो वरते बसेल जो आहे ना तो सगळं काही आडे देखील राहणार, सगळं काही पहिले वरते भरणं पडे, आता आपले खालेच भरणं पडस. आणि असं नका समजा की डायरीना पन्ना जो आहे ना तो पलटाव नाही बुवा असं. प्रत्येक ना आयुष्यामधला पन्ना हाऊ पलटी मारावे, म्हणजे पांदड म्हणतस आपण त्याला वहीन ते ना पलटावे. तर याद ठेवा, कोणाच दिवस बशी राहावत नाहीत, कोणाच दिवस या थांबव नाहीत. प्रत्येक ना डायरीना पन्ना पलटावे, आज ना उद्या झोपडीनी माडी होवाये. म्हणीसन मी तुमच्यासाठी एकच शब्द सांगस, मन आयुष्यामधला जो मी कायमस्वरूपी मनासोबत ठेवस की जीवनमा संघर्ष करत असताना, जीवनमा मोठे होत असताना एकच गोष्ट सर्वांनी ध्यानमा ठेवाना, एखादी क्षेत्रमा जर आपण जिंकणूत तर तो एक आनंद म्हणीसन राहू देवाना आणि जर हरणूत तर एक अनुभव म्हणीसन सोडी देवाना. बस या दोनच शब्द तुमले सांगस, कारण समजदारले इशारा काफी आहे. म्हणीसन जय खानदेश, जय महाराष्ट्र.